जा. Fifth standard boys, six standard, six standard. मजाक माग पडेल हं.
All are fine?
Yes.
हे शूज, चप्पल या साईडने ठेवायचं. लाईन ड्रेसिंग एका साईडला आली पाहिजे. काहींच्या चपला इकडे आहे, काहींच्या इकडे, असं नाही. हे खाली पॉलिथिन बॅग आहे रोड बेडच्या खाली. हे शूज मध्ये पाहिजे या लाईनच्या मध्ये मध्ये. हा कॉटची एक कॉट बघा, हा वाकडा कॉट आहे, तो मागे गेलेला आहे. ही लाईन कुठे आहे कॉटची?
थांबा तिथे.
तुमचा कॉट खूप आलेला आहे आणि प्रत्येक कॉटला अंतर ठेवण्यापेक्षा दोन कॉट मिळून अंतर ठेवायला पाहिजे. मागच्या वर्षी माहिती आहे ना तुला भिरकोन? गोष्ट माहिती आहे की नाही? मग तिथं पण नाही भिरकोन. सगळ्यांना करमतंय?
Yes.
कोणाला घरी जायचं असं कोणी आहे?
No.
सगळ्यांना जेवण आवडतं?
Yes.
शिक्षण आवडतं?
Yes.
मस्ती करता का थोडी थोडीफार?
No. Yes.
मस्ती करताना इथं हाऊसमध्ये बिलकुल मस्ती करायची नाही.
Yes.
तुम्हाला सांगितलेलं आपल्याला काय मस्ती करायची ग्राउंडवरती, गेटच्या बाहेर. आतमध्ये आल्यानंतर, गेटच्या मध्ये आल्यानंतर we are just student, आपण विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्यासारखंच राहिलं पाहिजे. आलं लक्षात? बिलकुल मस्ती करायची नाही, खेळायचं नाही.
Yes.
इथं हे लोखंडी कॉट आहे, इथं आपण इकडे इकडे पळवलो, काही झालं तर आपल्याला लगेच टाके पडतात. तुमच्या खाली लोखंडी पेट आहे, त्यामुळं या कोणत्याही गोष्टी म्हणजे आपल्याला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आलं लक्षात?
Yes.
आणि सकाळी आणि संध्याकाळी आपल्याकडे रीडिंग चालते, टेबल रिसायटेशन करावं लागतं. ते बऱ्याच वेळेस काही मुलं बसत नाहीये. So start sitting there. Reading ही तुम्हाला कंपल्सरी आली पाहिजे, टेबल ही सर्वांना आले पाहिजे आणि त्याचं रिसिटेशन ज्या मुलांना येत आहे त्याच्या बरोबरीने करणं गरजेचं आहे तुम्हाला. So start sitting for the reading and recitation of the table. Okay.
Yes.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपली काळजी घ्या. आता बरेचसे मुलं पावसामध्ये इकडे इकडे फिरतात. ओके, तर पावसात आपण ओलं होणार नाही याचीही काळजी घ्या. आलं लक्षात?
Yes.
पालक भेटीच्या आधी तुम्हाला फोन करू दिला जाणार आहे. ज्या मुलांकड खूप मोठ्या मोठ्या ट्रंक आहे, त्या ट्रंकच्या खाली साफसफाई करता येत नाही. त्या पालक भेटीला आपल्याला पालक ज्यावेळेस तुम्ही फोन करता त्यावेळेस ते बदलायला सांगायचे. दुसऱ्या आणि छोट्या, आता तुम्ही बाकीच्या मुलांच्या ट्रंक बघितले असतील, कॉट खाली व्यवस्थित ते गेले पाहिजे आणि वरती आपल्याला ठेवता आलं पाहिजे डिनर परेडच्या दिवशी. म्हणजे तो हाऊस पूर्ण आपण काय करतो, साफसफाई करतो, क्लीन करतो. त्या ऍसिडने तो पूर्ण फरशी वगैरे पुसून घेतात, डेटॉल वगैरे लावून टाकून. त्यामुळं हे सर्व क्लिनिंग करण्यासाठी तुम्हाला त्या ज्या मोठ्या पेट्या आहे त्या ठेवता येणार नाही, त्याची माहिती तुमच्या पालकांना देणं गरजेचं आहे. आलं लक्षात?
Yes.
पुढच्या वीक मध्ये तुम्ही सर्व पालकांना फोन करणार आहे, त्यावेळेस याची माहिती द्या. कबर्ड मध्ये आपले शूज ठेवा. ती ठेवताना काहींच्या तोंड ह्या साईडला आहे, काहींचे भिंतीच्या साईडला आहे. आपले सगळ्यांचे तोंड भिंतीकडे पाहिजे शूजच्या, चप्पलचे. आलं लक्षात?
Yes.
ही तुम्हाला सवय झाली पाहिजे ना आता. Okay?
Yes.
All are fine?
Yes.
Enjoying your stay?
Yes.
Enjoying your food?
Yes.
The teaching has been started?
Yes.
Everybody got the books?
Yes.
कोणाला बुक्स भेटले नाही असं आहे का रे?
No.
Good. Even this week you are going to get the sport dress, new student, sorry, school dress. Okay?
Yes.
मध्ये तुम्हाला स्कूल ड्रेस देतील आता. Write your names on the dresses. आता स्पोर्ट ड्रेस वरती नावं टाकलेत, Short वरती सुद्धा नावं टाका व्यवस्थित.
Yes.
Okay? All are fine?
Yes.
All are okay?
Yes.
चलो, move towards the dining hall.
हो बेटा.
अजून बंद नाही झालं. कमी गळतं का अजून पाणीच येते?
हां, प्रत्येकाचा चेहरा.
I told to change, no?
Yes.
इथं नाही गळत. किती गळतं आता? थोडं गळतं का जास्त गळतं? ओलं होतं ते. 3 घंटे ओले होते का? त्याच्यावर ते कॅरी कॅरी बॅग ठेवा आता. मी तुम्हाला कॅरी बॅग सांगितलेलं आहे. म्हणजे आता टेस्ट करायला नाही आलं. आणि inspection आहे. बरोबर.